ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. 10 जुलै रोजी सकाळच्या सुमारास राहुरी शहरात अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. त्यावेळी सापळा लावून दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राहुरी शहरामध्ये मोटरसायकलीवरनं दारूची चोरटी वाहतूक होत आहे. याबाबत 10 जुलै रोजी सकाळच्या सुमारास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अर्जुन दारकुंडे तसेच सतीश आवारे, पोलीस नाईक गणेश सानप, भाऊसाहेब शिरसाट, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे सापळा लावला. तिथे मोटरसायकलीवरती दोन आरोपी दारूची चोरटी वाहतूक करताना दिसून आले. तेव्हा पोलीस पथकानं आरोपींना ताब्यात घेऊन 7,680 रुपयांची देशी दारू आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आकाश भाऊसाहेब लेकुळे आणि सुनील विठ्ठल जगधने या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.